नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण आठवे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण जैवतंत्रज्ञानाचा उपयोग कोणकोणत्या क्षेत्रामध्ये करण्यात येतो जो आपल्या आयुष्याशी किंवा आपल्या जीवनाशी निगडीत आहे या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. तर त्यामध्ये आपण आत्तापर्यंत बघितलं लस, रोगोपचार किंवा जनुकीय उपचार या सगळ्या क्षेत्रामध्ये वैद्यकीय क्षेत्रात त्याचा उपयोग होतो. त्यानंतर आपण खाद्यपदार्थ किंवा जे आपलं अन्नधान्य आहे त्यामध्ये त्याचा कसा वापर होतो हे पण बघितलं. तर इथे आता क्लोनिंग म्हणून जो त्याची एक शाखा आहे, जैवतंत्रज्ञानाचा वापर करून क्लोनिंग करता येतं. तर ते क्लोनिंग म्हणजे काय आहे ते आता आपल्याला बघायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी सुरुवात करूयात आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता क्लोनिंग क्लोनिंग म्हणजे काय, तर एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणे म्हणजे क्लोनिंग. ही क्लोनिंगची व्याख्या आहे. आता प्रजननात्मक क्लोनिंग काय आहे, तर एखाद्या शरीरातील केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने क्लोन जन्मतो. म्हणजेच नव्या जीवाच्या निर्मितीसाठी नराच्या शुक्रपेशीची गरज नसते. उपचारात्मक क्लोनिंग यामध्ये केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने तयार झालेल्या पेशी प्रयोगशाळेत विकसित करून त्यापासून मूलपेशी म्हणजे स्टेम सेलची निर्मिती करता येते. संबंधित व्यक्तीच्या कित्येक व्याधींवर या मूलपेशींच्या मदतीने उपचार होऊ शकतात. आता मूलपेशींच्या संदर्भात आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर यामध्ये सुद्धा काय करतात, तर पेशींप्रमाणे जनुकांचेही क्लोनिंग करून त्याच प्रकारची लाखो जनुके तयार केली जातात. जनुकीय चिकित्सा व इतर हेतूंसाठी त्यांचा वापर होतो. क्लोनिंग तंत्राने अनुवंशिक रोगांचे संक्रमण रोखणे, वंशवृद्धी सुरू ठेवणे, विशिष्ट प्रवृत्ती उच्चतम करणे शक्य होईल. परंतु अनेक कारणांनी मानवी क्लोनिंग जगभर क्लोनिंगला जगभर विरोध झाला आहे. कारण यामधनं जर क्लोनिंग केलं तर गुन्हेगारी जगतातसुद्धा याचा वापर लोक काही गुन्ह्यांसाठी करू शकतात. तर त्याचा मग मोठा धोका, म्हणजे जसे फायदे असतात विज्ञानाचे तसेच तोटेसुद्धा असतात. तर हा तोटा त्याच्यातनं लक्षात आला आणि त्यामुळे यासाठी या गोष्टीला विरोध करण्यात आला. आता जनुकीय तंत्रज्ञान वापरून निर्माण करण्यात येणारी काही प्रथिने व प्राथिन प्रथिन उत्पादने व ती कोणत्या रोगावर उपयोगी पडतात ते या तक्त्यामध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता इथे बघा, इतिहासात डोकावताना पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी स्कॉटलंड येथे क्लोनिंग पद्धतीने निर्मिलेली डॉली मेंढी जन्मली. स्कॉटिश मेंढीच्या स्त्रीबीजातील केंद्रक काढून त्या जागी फिन डॉर्सेट जातीच्या मेंढीच्या स्तनपेशीतील केंद्रक टाकण्यात आले. नंतर त्या बीजाची स्कॉटिश मेंढीच्या गर्भाशयात वाढ घडवून आणली गेली व नंतर डॉली जन्मली. केंद्रकातील गुणसूत्रानुसार तिची वैशिष्ट्ये होती. स्कॉटिश मेंढीचे कोणतेही वैशिष्ट्य तिच्या शरीरात नव्हते. अनेक पिल्लांना जन्म देणारी डॉली फुफ्फुसाच्या रोगाने चौदा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी मरण पावली. इथे बघा, ती डॉली मेंढीची प्रतिकृती इथे त्यांनी आपल्याला दाखवली आहे. आता औद्योगिक उत्पादनामध्ये कशा प्रकारे जैवतंत्रज्ञान उपयोगी पडतं बघा. विविध औद्योगिक रसायने कमी खर्चाच्या प्रक्रियांद्वारे निर्माण करता येतात. उदाहरणार्थ सुधारित यीस्ट वापरून मळीपासून मद्यनिर्मिती. पर्यावरण आणि जैवतंत्रज्ञान. तर आधुनिक जैवतंत्रज्ञान वापरून पर्यावरणविषयक बरेचसे प्रश्न सोडवता येणे शक्य झाले आहे. विघटनाच्या माध्यमातून टाकाऊ सांडपाणी आणि घनकचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी सूक्ष्म जैव तंत्रज्ञानाचा वापर आधीपासूनच केला आहे. सांडपाण्यात खूप सेंद्रिय द्रव्य असते. असे सांडपाणी नद्यांसारख्या नैसर्गिक जलस्रोतांमध्ये सोडल्यास सेंद्रिय द्रव्याचे ऑक्सिडीकरण घडून येते व त्याद्वारे नदीच्या पाण्यातील विद्राव्य ऑक्सिजन वापरला गेल्याने तो कमी होतो, ज्याचा प्रतिकूल परिणाम पाण्यातील जीवसृष्टीवर होतो. यावर उपाय म्हणून सूक्ष्म जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने सांडपाण्यातील सेंद्रिय द्रव्याचे आधीच ऑक्सिडीकरण करून असे प्रक्रिया केलेले सांडपाणी नद्यांमध्ये सोडले जाते. आता इथे घन सेंद्रिय टाकाऊ.